नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत मुगाची डाळ टाकून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, इथं कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. मी दीड चमचा तेल घेतलेला आहे. एक कांडी लसूण घेतलेला आहे शिलून आणि असं बारीक कट करून घेतला बघा. तर लसूण टाकायचा, लसूण चांगला परतून द्यायचा आहे आपल्याला. चार मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या पण लसणासोबतच चांगल्या परतून घ्यायच्या. हे बघा, एक गड्डी शेपूची भाजी निसून आणि स्वच्छ धुवून घेतली होती, ती टाकून द्यायची. अर्धी वाटी मुगाची डाळ भिजू घातली होती मी एक घंट्यासाठी, तर आता भिजून ती थोडी जास्त झालेली आहे. मुगाची डाळ मुगाची डाळ टाकल्यामुळे ना भाजी खूप छान होते. शेपूच्या भाजीला मुगाची डाळ नक्कीच टाका. चवीनुसार मीठ टाकू. आता आपल्याला आहे ना शिल्लकचं पाणी टाकायचं नाही, एवढ्याच पाण्यामध्ये कमी गॅसवर शिजू द्यायची आहे. मीठ टाक मीठ टाकल्याच नंतर आहे ना थोडं पाणी सुटतं बघा, आणि एवढ्या याच्यातच मस्त शिजून निघायची भाजी. बघा कसं पाणी सुटलेलं आहे मिठाचं, त्याचं आपण पाणी बिलकुल टाकलेलं नाही. आता ह्याच पा पाणी आटूस तर शिजू द्यायची चांगली, कमी गॅसवर शिजू द्यायची, गॅस फुल करायचं नाही. हे बघा, सगळं पाणी आटलेलं आहे, आपली भाजी मस्त झालेली आहे इथं. चला आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊ. हे बघा, आपली भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. खूपच कमी वेळामध्ये आणि झटपट बनवून तयार होती. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन recipe सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.